सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेटसह गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे, त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र विनियोजन अधिनियमन दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचा हा शासन निर्णय आहे. याला वित्त विभागाचे काही संदर्भ सुद्धा देण्यात आलेले आहे. शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच शासकीय कर्मचारी म्हणजे शालेय शिक्षण विभागाशी संबंधित सर्व कर्मचाऱ्यांच्या जूनच्या वेतनाचा प्रश्न या शासन निर्णयानुसार निकाली निघाला असून जूनचे वेतन लवकरच होणार आहे. धन्यवाद.